आज आम्ही भुसावळ शहरातील, तालुक्यातील आदिवासी ठाकूर समाजातील सर्व समाज बांधवांनी आदरणीय संतोष भाऊ व दुर्गेश भाऊ ठाकूर व गायत्री भंगाळे नगराध्यक्ष उमेदवार यांना सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही हा आमचा ठाकूर समाजाचा पाठिंबा देत आहे. भाऊंनी आमच्या समाजाला फार मोठा न्याय दिलेला आहे. एक सोडून दोन दोन सीटे दिलेली आहे. तरी भाऊंवर आमचा पूर्ण विश्वास आहे की याच्यापुढेही आमच्या समाजाला ते न्याय देतील आणि आमच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहतील. आणि त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस अगोदर पण समाजाला आशीर्वाद दिलेला आहे. वेळोवेळी त्यांनी आमचे कामं केलेले आहे आणि आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो की भविष्यात येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आमच्या समाजाला ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या त्या सोडवण्यासाठी भाऊने आम्हाला आश्वासन द्यावे व आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि आमचं निवेदन भाऊंसमोर सादर करतो.
भाऊ, काय बोलाल? आज ठाकूर समाजाने पाठिंबा दिलेला आहे, याबद्दल काय बोलाल आपण?
आज ठाकूर समाजाने जो माझ्यावरती व होणाऱ्या भावी नगराध्यक्षा गायत्री चेतन भंगाळे, दुर्गेश ठाकूर, उपस्थित सौ शिवानी दुर्गेश ठाकूर यांच्यावर जो विश्वास दाखवून जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि ठाकूर समाज हा नेहमी माझ्यासोबत जेव्हापासून मी आमदारकीची निवडणूक लढलो ते अपक्षाची, तेव्हापासून माझ्याबरोबर आहे, याचा मला ठाम विश्वास आहे. आणि आज मी ठाकूर समाजाच्या संदर्भात, या संदर्भात जे काही बोलायचं होतं ते मागे ठाकूर समाजाचा जेव्हा मेळावा होता माडी भवनमध्ये, तेव्हा मी सांगितलेलं होतं काय सांगायचं आहे. तेव्हाच मी सांगितलं होतं की दोन तिकीटं मी देणार आहे, पण मला अपेक्षा होती की मुन्ना ठाकूरच्या घरची एक सीट उभी राहायला पाहिजे होती, ती उभी राहिली नाही, तर त्याची जबाबदारी आहे, ती आपली नाही. जर त्याची उभी राहिली असती तर 100% पहिला अधिकार त्याला देणार होतो, परंतु तरीसुद्धा चिंतेचं काम नाही. आपल्या दोघं सीटा घरात आहे आणि मी ठामपणे विश्वासाने सांगतो की या दोघंही सीटा आपल्या ठाकूर समाजाच्या निवडून येतील, याचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. त्यासाठी आपण तन मन धनाने कामाला लागू. आणि दुसरा विषय की ठाकूर समाजावर जो अन्याय करण्याचा काही लोक करतायत प्रयत्न, की दुसऱ्या समाजाची मंडळी ठाकूर समाजाच्या नावावरती तिथे येऊन बा डुप्लिकेट कागद बनवून जर कोणी तिथे उभं राहत असेल तर त्यांना उभं राहू द्या. भविष्यात त्यांचं सर्व रद्द झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण कोणत्याही समाजाचा अधिकार कोणी हिसकावू शकत नाही. आणि तरीसुद्धा शिवानी ठाकूर आणि दुर्गेश ठाकूर हे दोघंही प्रचंड मतांनी निवडून येतील. एवढंच नाही तर दीनदयाल नगरवासियांना सुद्धा माझी विनंती आहे की यांना कोणालाही माफ करू नका, कारण दीनदयाल नगरची जी जागा आहे, दीनदयाल नगरचे उद्या जर घरं उठले, यांनी जो प्रयत्न केला आहे, तर ते घरं त्यांना देण्यासाठी जी जागा होती ती जागा या सावकारे कंपनीनं हडपलेली आहे. पुढे साईबाबा मंदिरच्या पुढे जे टेक्निकल कोणतं हे आहे, हा, तिथे जो हॉल बनतो आहे ती जागा दीनदयाल नगरवासियांना दिलेली होती.
ITI.
ती जागा काढून यांनी तिथे दुसरा हॉल बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्या संदर्भात पुढे भविष्यात आपण जे काही असेल ते कारवाई आपण त्यांच्यावर करू, कारण ते हॉल त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी बनवला आहे, तो बी त्यांच्या समाजासाठी नाही बनवत आहे, ते स्वतः खायसाठी बनवत आहेत, एवढी माझी खात्री आहे. आणि त्याचा जो विश्वास आहे, तर दीनदयाल नगरवासियांना सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी शिवानी ठाकूर आणि दुर्गेश ठाकूर आणि गायत्री चेतन भंगाळे या तिघांना आपण सर्वांनी फक्त जिथे जिथे असेल तिथे तुतारी चालवावी, एवढीच विनंती मी आपल्याला सर्वांना करतो. बेरोजगारीच्या संदर्भात खूप मुद्दे आहेत, पाण्याच्या संदर्भात खूप मुद्दे आहेत. आता बाकीचे खूप काही पुस्तिका निघाल्या आहेत, आलं का लक्षात? भ्रष्टाचाराची जीभ केवढी मोठी आहे ते दाखवली आहे, ते सर्वांनी आपण पाहावी की हे भ्रष्टाचाराची जीभ झाली 15 वर्षात किती मोठी झाली, किती चौडी झाली, हे सुद्धा आपण पाहतो आहे. तर मला त्या संदर्भात एकच सांगायचं आहे की भुसावळ शहराचा विकास महत्त्वाचा आहे आणि भुसावळ शहराची गेलेलं वैभव, गेलेलं जे चमक आहे गावातली, जे लोकांच्या चेहऱ्यावर जे चमक आली पाहिजे, ती चमक केव्हा असते? जेव्हा सर्व चांगलं चालत असलं आपल्या शहरामध्ये, तर ती सर्वांची चमक परत यावी एवढीच प्रभूचरणी प्रार्थना आहे. आणि हा जो विषय आहे हा 9 वर्षानंतर परत आलेला आहे. 9 वर्ष आपले वाया गेले आहेत, पुढचे वर्ष आपले वाया जाऊ नये म्हणून आपण यावेळेस स्वच्छ मतदान जे आहे चांगल्या पद्धतीने करावं, कोणालाही न घाबरता करावं. कोणी गुंडगिरी दादागिरी करत असेल तर आपण मला फोन करा, माझा नंबर आहे सर्व लोकांकडे, मी तिथे पोहोचेल, त्याची चिंता करता कामा नये. गुंडगिरीची आम्ही कधी चिंता केली नाही, परंतु या गावातली गुंडगिरी, हे खून मर्डर जे भानगडी आहे या सर्व संपवायच्या असतील तर भुसावळमध्ये जर शांतता नांदवायची असेल तर त्यासाठी खंबीर नेतृत्व लागते आणि ते खंबीर नेतृत्व आपण द्या. मी विश्वासाने सांगतो तुम्हाला की गेलेली चमक परत आणल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
नगरपालिका निवडणूक 2025 यामध्ये शरदचंद्रजी पवार तुतारी या पक्षाला संतोष भाऊकडे बघून आम्ही त्यांनी आमच्या समाजाला जो न्याय दिलेला आहे, जे तिकीट दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो आणि संपूर्ण समाजाच्या वतीने आमचा जाहीर पाठिंबा आम्ही डिक्लेअर करतो की आणि सीट जोरात जोमाने आणि जास्त मताने निवडून येईल यासाठी आम्ही संपूर्ण सहकार्य करणार.
हा, बंद कर दे, बंद कर दे आता, लय झालं.